नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. शिंदे गटाचे अनेक आमदार खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात, संजय राऊतांचा खळबळजनक दावा. नितीश बाबू कधीही मारणार पलटी, काँग्रेसचे बिहारकडे लागले डोळे, जेडीयूने असे दिले सणसणीत उत्तर. महाबळेश्वरमधील Surendra Agrwal च्या अनधिकृत एमपीजी क्लबवर बुलडोझर, सीएम शिंदेंच्या आदेशानंतर आठ दिवसात कारवाई. ईडीने जप्त केलेली एकशे ऐंशी कोटींची मालमत्ता प्रफुल्ल पटेलांना परत मिळणार, वॉशिंग मशीनची कमाल, राऊतांचा आरोप. उद्धव ठाकरेंचे दोन खासदार मोदींना पाठिंबा देणार, शिवसेना खासदाराचा दावा, ठाकरे गटात भूकंप. सुप्रिया सुळेंचा अजित पवारांना इशारा, धमक्या देणाऱ्यांचा करेक्ट कार्यक्रम करणार. Dilip Walse Patil यांच्या मुलीकडून अमोल कोल्हेंचं अभिनंदन, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. Manoj Jarange Patil यांच्या उपोषणाला आंतरवाली ग्रामपंचायतीचा पाठिंबा. मोदी मोदी नाम गजरापासून Nitin Gadkari अलिप्त, सोशल मीडियावर कौतुक. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडीवर.